तर माझ्या मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे डेली रिक्रुटमेंट या आपल्या चॅनलवर. आज आपण DRDO अंतर्गत विविध पदांची भरती आलेली आहे, त्याची डिटेल माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तेव्हाच तुम्हाला सर्व काही डिटेल समजेल. जॉब लोकेशन काय आहे, अर्ज कधी चालू होणार आहे, क्वालिफिकेशन काय लागते, किती पदे भरली जाणार आहेत, सर्व काही व्यवस्थितरित्या समजून जाईल. तर DRDO वाहन संशोधन आणि विकास आस्थापना अहमदनगर अंतर्गत पदवीधर, डिप्लोमा, शिकाऊ, प्रशिक्षणार्थी पदाची 52 पदे भरण्यासाठी पदानुसार पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहे. एकूण 52 पदाची ही भरती होणार आहे आणि यामध्ये तुमची जर पदवी झालेली असेल किंवा मग डिप्लोमा झाला असेल तरी पण तुम्ही इथे अर्ज करू शकतात. आणि अर्ज तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने इथे करायचा आहे, ऑफलाईन नाही तर ऑनलाईन पद्धतीने तिथे अर्ज करायचा आहे. पात्र उमेदवारांनी दिलेल्या तारखेपर्यंत आवश्यक कागदपत्रासह ऑनलाईन पद्धतीने अर्ज करणे आवश्यक आहे. DRDO Ahmednagar भरती आहे ही. पदसंख्या 52 आहे. पदाचे नाव आहे पदवीधर शिकाऊ प्रशिक्षणार्थी. पदवीधर शिकाऊ प्रशिक्षणार्थीचे एकूण 32 पदे आहेत, तर डिप्लोमा शिकाऊ प्रशिक्षणार्थीचे 20 पदे आहे. शैक्षणिक पात्रता काय लागणार आहे, तर तुमची डिग्री झालेली पाहिजे. Mechanical, electrical, automobile, electronics, computer आणि जनरल स्ट्रीम यामध्ये तुमची जर डिग्री झालेली असेल तर तुम्ही पदवीधर शिकाऊ उमेदवारांसाठी अर्ज करू शकता. तसेच डिप्लोमाही याच पद्धतीने mechanical, electrical, automobile, electronics, computer, general stream झालेली असेल तुम्ही अर्ज करू शकता. तर नोकरीचे ठिकाण, जॉब लोकेशन अहमदनगर राहणार आहे आणि अर्ज करण्याची पद्धत ऑनलाईन असणार आहे. वेतन 8,000 ते 9,000. शिकाऊ उमेदवारांसाठी भरती आहे म्हणून वेतन कमी आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख 31 ऑगस्ट आहे. आज आहे 30 ऑगस्ट, उद्याची शेवटची तारीख आहे, तर आजच तुम्ही सर्व अर्ज करून टाका. तसंच महत्त्वाच्या सूचना, अर्ज ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे. अर्ज अपूर्ण असल्यास उमेदवार अपात्र ठरवण्यात येईल आणि खाली दिलेल्या लिंकवरून अर्ज सादर करायचा आहे. म्हणजे तुम्हाला अर्जाची link देत आहे मी, तसेच PDFची पण link देत आहे, ती ओपन करून बघा, व्यवस्थितरित्या वाचा आणि त्या लिंकवर जाऊन अर्ज करून टाका. शेवटची तारीख उद्याचीच आहे 31 ऑगस्ट, त्यामुळे आजच तुम्ही अर्ज करून टाका. तर जे कोणी पात्र उमेदवार असेल त्यांनी लगेचच अर्ज करून टाका. आणि PDFची link आणि अधिकृत जाहिरातीची link आणि अर्जाची link मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिथे जाऊन ती ओपन करा, व्यवस्थितरित्या वाचून घ्या आणि अर्ज करून टाका. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट भरतीच्या माहितीसोबत.